नमस्कार, मी रंजिता, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आमच्याकडे खूप पाऊस होत आहे. पाऊस होत असला की भजे खावेसे वाटतात, तर आज बनवतोय आपण गरमागरम बटाटा भजे. चला तर रेसिपी सुरू करूयात. इथे मी 2 बटाटे घेतलेत. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे. मीडियम साईजचे 2 बटाटे घेतलेत. बटाट्याची साल काढून घ्यायची. बटाट्याचे आपल्याला स्लाइस करून घ्यायचे. अशा पद्धतीच्या वेफरच्या किसणीने किसून घ्यायचे. अशा पद्धतीची किसणी नसेल तुमच्याकडे तर चाकूनी पातळ पातळ स्लाइस कट करून घ्यायच्या. खूप पातळ नाही कट करायच्या आणि खूप जाड पण नाही ठेवायच्या. जाड झाल्या तर त्या भजे तळताना शिजणार नाहीत, कच्च्या राहतील. वेफरची भजी लहान मुलांना तर खूप आवडतात. बटाटे किसून झालेत, लगेचच पाण्यात टाकायचे. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. बटाट्यामधलं पाणी काढून टाकायचं. बटाट्याचं पाणी निथळलं पाहिजे अशा पद्धतीनं चाळणीत ठेवायचे किंवा मग अशा कॉटनच्या कपड्याने तुम्ही पुसून घेऊ शकता. वेफरचे बटाटे तळताना वेफर्सला बिलकुल पाणी नाही पाहिजे, ते ड्राय असले पाहिजे. भांड्यामध्ये मी 1 कप बेसन घेतलं. बेसन कपामध्ये हलकं दाबून भरायचं. 1 चम्मच मीठ टाकायचं. अगदी 2 चिमूट हळद टाकायची. अर्धा चम्मच लाल तिखट टाकायचं. 1 चम्मच ओवा हातावर चोळून टाकायचा. 2 चम्मच तांदळाचं पीठ पण टाकलं मी. आणि हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून भज्यांचं पीठ भिजवून घ्यायचं आपल्याला. भज्यांचं पीठ खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही भिजवायचं आहे आपल्याला. झटपट रवा आप्पे कसे बनवायचे हा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही बटाटा भजे बनवलात तर वडापावच्या गाड्यावर मिळतात तसे भजे तुम्ही घरच्या घरी 10 ते 20 मिनिटात बनवू शकता. पीठ भिजवून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटं सतत फेटून घ्यायचं. अशा पद्धतीचं पीठ असलं पाहिजे. बटाट्याची एक स्लाइस घेऊन पिठामध्ये डुबून बघायची आणि छान कोट होते की नाही बघायची. बटाट्याला जास्त पीठ नाही राहिलं पाहिजे आणि घट्ट वाटत असेल जास्त तर थोडंसं पाणी टाकायचं. जर पातळ वाटत असेल तर थोडंसं पीठ टाकायचं. एवढं पीठ भिजवायला मला 0.75 कप पाणी लागलं. अगदी 2 चिमूट सोडा टाकायचा, मिक्स करून घ्यायचा. बटाट्याचे काप छान कोरडे झाले. गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल खूप कडकडीत गरम नाही करायचं आहे आपल्याला, मीडियम गरमच असलं पाहिजे तेल. बटाट्याची स्लाइस अशा पद्धतीने पिठामध्ये डुबवायची आणि तेलामध्ये टाकायची. अशा पद्धतीची जर मोठी कढई असेल तर एकाच वेळेस 7 ते 8 भजे तुम्ही तेलामध्ये सोडू शकता. खूप जास्त पीठ जर बटाट्याला राहिलं तर बेसन बेसन लागते खायच्या वेळेस, तर थोडं बेसनचं पीठ झरू द्यायचं. भजे छान अलटीपलटी करून छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. भज्यांचा सोनेरी रंग होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे. बघा रंग पण छान आलेला आहे आणि टम्म फुगलेले पण आहेत. भजे तळून झालेत, काढून घ्यायचे. अशा पद्धतीने एक एक स्लाइस बेसनामध्ये डुबवून तेलामध्ये टाकायची आणि अशाच पद्धतीने संपूर्ण बटाट्याचे भजे तळून घ्यायचे.
मस्त अशी टम्म फुगलेली बटाट्याची भजी तयार आहेत आपले. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंटसुद्धा करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.